Hello everybody, welcome to my new blog. Actually आमची सिया गेल्यानंतर मी जरा लेटच शूट करते. हे 2-3 दिवस शूटच केलं नाही. स्पृहाला खायची होती पुरणपोळी आणि स्पृहाला तव्यावरची पुरणपोळी आवडत नाही, त्याच्यामुळे मग तिला mande आवडतात ॲक्च्युली. तर मग मी एक ट्रिक यूज केली. माझ्याकडे खापर तर नाही आहे, बट मी अशा प्रकारे mande बनवू शकते. तर मग माझ्याकडे होती एक छोटीशी ॲल्युमिनियमची कढाई, तिला उलटी ठेवली आणि अशी पुरणपोळी बनवली, mande बनवले. तर स्पृहाने खरंच खाल्ल्या, 2 पुरणपोळ्या खाल्ल्या तिने आज. आणि टेस्ट पण सेम पुरणपोळीसारखी. हे बघू शकता, ही दुसरीवाली तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली पुरणपोळी mande बनवायचे असतात त्याच्यासाठी गहू वेगळे असतात. त्या गव्हामध्ये mande फाटत नाही. पण हे मी माझ्या घरगुती गव्हापासून बनवते, जे आपण चपातीसाठी रेग्युलर वापरतो ते तुटून जातात. ॲक्च्युली मांड्यांना खूप असे नाही का फ्लेक्झिबिलिटी येऊ द्यावं लागते त्या पिठामध्ये. आणि काही जे मांड्यांचं पीठ असतं ना, म्हणजे ते जे गहू वेगळे असतात त्याच्यात तुटतच नाही त्या. मी अशी जस्ट घरी ट्राय केल्या म्हणून त्या थोड्या फाटल्या आहेत, but taste was very nice and same. खूप छान आहे, तुम्ही बघू शकता सेम मांड्यासारखी, पण छोट्या साईजची असल्यामुळे त्याची घडी पण छोटी झाली. आणि स्पृहाने खरंच खाल्ली. आणि त्याच्यानंतर स्लाईस पाहिजे होतं मॅडमला, मग स्लाईस दिलं मी ग्लासमध्ये. तो ग्लास तिने लात मारून सांडून दिला, म्हणजे त्याच्याकडनं चुकून सांडला, पण असे कांड ती करत असते. आणि मग चुकून माझ्याकडनं तिला एखादा फटका दिला जातो. मग तिच्या पप्पांना ती कंप्लेंट करते माझी की मम्मा मारते, मम्मा मारते पप्पा. बघा कसं इनोसंट उभं आहे साईडला, सगळं कांड करून. हा ग्लास तिनेच घेतला आहे हट्ट करून, टाकला फोडून. आणि ही तिची रेग्युलर जागा झोपायची, गादीच्या खोळीमध्ये घुसून जाते आणि झोपते.